नमस्कार मित्रांनो, आपण तीन ते चार रुपये पर लिटर लिक्विड calcium आपण जनावरांसाठी कसं बनवणार आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण ह्या ड्रममध्ये, हे साधारणतः पन्नास लिटरचा ड्रम आहे आणि हे पाच किलो चुन्याचा खडं इथं, हे पाच किलो बघून मार्केटमधून आपण आणलेला आहे आणि हा ड्रम आहे. तर ह्या ड्रममध्ये आपण जनावरांसाठी लिक्विड calcium कसं बनवायचं, साधारणतः तीन ते चार रुपये पर लिटर मित्रांनो हे लिक्विड calcium आपल्याला पडतं आहे. तर हे कसं बनवायचं तर व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती सांगणार आहे, डिटेलमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला. मार्केटमधून मित्रांनो, मार्केटमधून calcium घ्यायची तुम्हाला गरज पडणार नाही. साधारणतः ह्या ड्रममध्ये आपल्याला ह्या पाच किलो चुन्यापासून पंचवीस लिटर, साधारणतः वीस ते पंचवीस लिटर आपल्याला calcium भेटणार आहे आणि तीन ते चार रुपये फक्त पर लिटरमध्ये हे calcium आपलं तयार होतं घरच्या घरी दोन दिवसात. तर चला मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण तुम्हाला प्रोसेस सांगतो कशा प्रकारे आपण हे बनवायचं आहे. मित्रांनो, आपण हे पाच किलो चुन्याचं खडं ह्या बकेटमध्ये टाकलेलं आहे आणि आत्ता ह्या बकेटमध्ये काय करायचं आहे, हे दहा लिटर पाणी, आठ ते दहा लिटर पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, या बकेटमध्ये टाकायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, पाणी टाकल्यानंतर आपण बघू शकता हा चुना गरम असतो, कधी पण लक्षात ठेवायचं, पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हात वगैरे काही घालायचा नाही. तुम्ही बघू शकता हा चुना पूर्णपणे असा उकळल्यागत दिसतो आपल्याला, बुडबुडे आल्यागत दिसतात. आणि आता साधारणतः एक ते दोन तास ह्याला हलवायचं नाही मित्रांनो, पूर्ण खडं आपलं पाण्यात भिजलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि हे साधारणतः थोडंसं साईडलाच ठेवायचं. ही प्रोसेस उन्हामध्ये करायची नाही, सावलीमध्ये करायचं सगळं. उन्हामध्ये अजिबात ड्रम आपला ठेवायचा नाही मित्रांनो. कमीत कमी एक ते दीड तास आता हा पूर्णपणे चुना गार व्हायला ठेवायचा आपल्याला. तर एका तासानंतर आपण परत व्हिडिओ काढू मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आता साधारणतः दीड ते दोन तास झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा चुना म्हणजे हे calcium पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. बघा, पूर्णपणे हे मिक्स झालेलं आहे आणि थंड झालेलं आहे. म्हणजे आता जर आपण हात लावला तर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, बघू शकता हे थंड झालेलं आहे. आणि काही टायमिंगला थोडंसं मित्रांनो गरम असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडंफार गरम राहतं काही टायमिंगला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण हा पूर्णपणे असा मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये. तर आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला तीस लिटर पाणी मिक्स करायचं आहे. पहिलं आपण दहा लिटर मिक्स केलं होतं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला तीस लिटर पाणी मिक्स करायचं आहे. मित्रांनो, आता आपण तीस लिटर पाणी मिक्स केलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर असे काटे घेऊन आपल्याला हे पूर्णपणे हलवायचं मित्रांनो. असं पूर्ण जो खालचा चुना आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. आपण बघू शकता असं पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे.
तर मित्रांनो, अशा काठीच्या साहाय्यानं आपल्याला पाण्यामध्ये तो चुना पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. आता काय करायचं मित्रांनो, नंतर हे मिश्रण आहे ना मित्रांनो, साधारणतः दोन दिवस सकाळ संध्याकाळ असंच हलवायचं सारखं. दोन दिवस सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ हे पूर्ण मिश्रण हलवायचं मित्रांनो. आणि दोन दिवसानंतर ह्याच्यातून आपण लिक्विड calcium कसं बाहेर काढायचं तर त्या सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तो पण व्हिडिओ मित्रांनो नक्कीच तुम्ही यूट्यूब चॅनलवरती आपल्या जाऊन बघा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.